Hello guys, hello YouTube family, आज आपण बनवणार आहोत अनारशी. तर अनारशी हे कशाचे? तांदळाचे असतात, भिजवलेल्या तांदळाचे. पाच दिवस भिजवले जातात हे तांदूळ, त्याचे आपण अनारसे बनवतो. आणि आता आई अनारसे बनवणार आहे, तर पूर्ण recipe मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अनारसे आपण कसे बनवतो, ही केळी टाकून बनवतो आपण अनारसे.
नाही, हे पीठ तयार केलेलं आहे मी मस्त असं.
दाख आई दाखव ग.
आणि आता केळी त्याच्यामध्ये आपण टाकणार.
आता आपण ही अनारशाचं पीठ मम्मी मळून घेते केळीमध्ये. केळीमध्ये हे छान आपण मळून घ्यायचं असतं. कोणी कोणी त्याला दुधाचाही शिपका देतो, पण आम्ही दुधाचा शिपका देत नाही, कारण ते थोडेसे खराब होण्याची शक्यता असते लवकर.
दुधाचं
आणि दुधाच्या शिपक्यापेक्षा ना जी आपण केळी टाकतो ना याला मळण्यासाठी, तर याच्यामध्ये ना केळी टाकल्यावर जी टेस्ट येते ना ती दुधाच्या शिपक्यापेक्षा छान लागते. तर त्याच्यामुळं आम्ही जास्तीत जास्त याच्यामध्ये केळीच टाकतो.
जास्त
केळी आपण ही थोडी थोडीच टाकायची असते. आता एक केळी टाकलेली आहे या पिठामध्ये, जशी लागल तशी आपण केळी यूज करायची याच्यामध्ये. आणि छान असं कचा कचा मळून घ्यायचं असतं हे पीठ. निब निब्बर करता का ग पातळ करता मम्मी हे?
नाही नाही जास्त पातळ नाही करायचं, जास्त घट्ट नाही करायचं.
ठीक आहे. बघा आपण ज्यावेळेस एकच केळी टाकली होती त्यावेळेस आपलं पीठ किती मोकळं मोकळं दिसत होतं, आणि आता बघा असं दाटलेलं वाटतंय, चिकट म्हणजे ओलं ओलं सारखं वाटतंय. तर ना जी आपण केळी टाकतो ना ती छान असं बघा माझी आई कशी चोळून चोळून घेते त्या पिठाला, तर तसं छान चोळून घ्यायचं. म्हणजे केळी आपली जेव जेवढ्या प्रमाणात लागते ना तेवढ्याच प्रमाणात लागल्या जाते. जास्त केळी जर तुम्ही असं थोडंसं मळलं आणि टाकली केळी तर ते मग तुम्हाला जास्त केळी लागलं आणि ते फार पातळ होऊन जाईल. तर एकच केळीत बघा केवढं झालंय ते आता. पातळ पातळ जर झालं तर अनारसे जमत नाही. थोडीशी क थोडी कमी पडली केळी, तर आता आई अजून थोडीशी टाकते केळी त्याच्यामध्ये, लागेल तसे आपण केळी टाकून घ्यायची.
लागेल तसं टाकायचं
हे बघा आपण आता याच्यात जास्तीत जास्त आहे ना एक केळी आणि त्यावर अर्ध म्हणजे जास्तीत जास्त ना दीडच केळी टाकली तरी बघा पीठ केवढं होतं आपण ज्यावेळेस घेतलं, बघा तेवढ्या केळीमध्येच पीठ एकदम घट्ट होऊन गेलेलं आहे. जास्त पातळ पीठ आपल्याला करायचं नाही आहे. आणि ज्यावेळेस आपण आहे ना अनारसे करतो ना त्यावेळेस आपोआप पीठ आहे ना आपल्या हातावर पातळ होत असतं. तर हे हे पीठ आहे ना आता छान झालेलं आहे बघा, छान गोळा झालेला आहे. याला आता ते काय हाताला चिकटतं ना, तर त्यामुळे ना त्याला तेल लावावं लागतं हातांना आणि पिठाच्या गोळ्यालाही. जसं आपण जसं आपण कणकेच्या पिठाला कसं तेलाचा हात लावतो तसं यालाही आपण तेलाचा हात लावू. हे बघा आता याला मस्त आपण तेल लावून छान मम्मीने मळून घेतलेलं आहे. छान मळून घेतलेलं आहे तेल टाकून. बघा थोडंसं परत टाकलंय तेल.
थोडंसं.
हो, मस्त झालंय बघा, एकदम प्लेन झालं की नाही. आता फक्त दीड केळी लागली हां याला, जास्त केळी पहिलेच नाही, जसं जसं लागेल तसं तसं, कारण पिठाचा अंदाज आमचा वेगळा तुमचा वेगळा. तुम्ही जर कधी केलं तर जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं अंदाजे अंदाजे.
तर हे पीठ मळून झालं आहे आता. तर चांगलं पीठ मळलं हे कशावरून कळलं पाहिजे, असं एक गोळा घ्यायचा आणि असा प्रे आपल्या हातावरती असा प्रेस प्रेस करायचा आणि नंतर हे असं करायचं आपण असं असं.
थोडंसं हात खाली कर.
तर बघा आता याला चिरा पडल्या का? नाही पडल्या. याला चिरा नाही पडल्या पाहिजे, म्हणजे हे पीठ चांगल्या मळल्या गेलं मग. हे बघा, नाही तर मग चिऱ्या पडतं याला.
हम्म, छान झालं.
असं असे छान मळलं गेलं पाहिजे. असं असं पीठ मळायचं.
हे बघा आता आपलं पीठ झालेलं आहे म्हणून. आणि अनारसे जास्तीत जास्त काय असतं माहिती आहे का, आपण एक एक करतो, ते पण हातावर करतो, नाही तर आपण पोळपाट असतं ना आपलं, त्याच्यावर आपण करतो. तर आता आहे ना याच्यात आपण एक नवीन पद्धत काढलेली आहे, नवीन ते नवीन आयडिया अनलॉक झालेली आहे, माझ्या आईने काढलेली आहे. ते म्हणजे आपण ही साडी वगैरेमध्ये अशी कॅरी बॅग येते ना, तर त्याचे दोन भाग करायचे, मस्त पोळपाटाला लावायचे आणि पोळी कसं आपण करतो तसं माझी आई आता लाटून घेणार आणि म्हण काय करणार, थापणार.
एक बाजू लाटणार नाही,
तर ते करणार आणि मस्त त्याचे गोल गोल काप करणार आणि डायरेक्ट तळणार त्याच्यावर खसखस लावून. तर ही नवीन पद्धत आहे, तर तुम्ही ही नवीन पद्धत ट्राय करा. हे बघा आता आपण छान खाली तेल लावून घेतलेलं आहे आणि आता मस्त पिठाचा उंडा मम्मीने आईने करून घेतलेला आहे.
कागदाला
हे बघा छान पिठाचा उंडा आहे. आता हे छान ती असे थापणार आहे. जसं आपण पापड पापड नागलीच्या पापडांसाठी कशी मशीनमध्ये पहिले पेपर एक टाकतो, मग दुसरा पेपर टाकतो. हो, तर आपण बघा आता ती मस्त हाताने थापून घेईल हे छान. हे बघा असे थापून घ्यायचे छान. हे पीठचं काय आहे की आता जास्त पातळ नाही आहे ना, तर त्याच्यामुळे आपण लाटून जरी घेतलं ना तरी चालेल,
नाही, हाताने जम जमलं ज्याला जमल तसं करा.
जसं जमेल ना तसं करायचं. पण ही ही जी आयडिया आहे ना ही खूप सोपी आहे. आपले जास्त प्रमाणामध्ये अनारसे बनले जातात. हे बघा आता काढून घेते आहे आई पेपर छान, तो जो कागद आहे तो काढून घेतलाय बघा, तो छान त्याचे गोल गोल काप करेल आता तुम्ही.
कागद काप नाही दिसत
हम्म हां आणि आता मस्त त्याचे गोल गोल आता अनारसे बनवणार आहे. तुम्ही ग्लास पण घेऊ शकता, वाटी पण घेऊ शकता, जसं तुम्हाला सोपं जाईल तसं.
ते बी चांगलं.
आता आता इथे ना आई मस्त खसखस टाकून घेत आहे बघा छान.
हां,
बघा एका टायमामध्ये आपले किती अनारसे झाले. आपण एवढ्या टायमात आहे ना एक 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 दोन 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 अनारसे करत बसतो.
दोन तीन सात सात आठ आठ झाले.
आठ अनारसे झाले आपले, इतकं तर सोपं आहे हे. आता मस्तपैकी आपण सगळ्या अनारसांवर आहे ना खसखस टाकून घेतोय. खसखस कसं हो जास्त चव खसखसनेच लागती. असं छान ती खसखस दाबून घ्यायची, नाही तर तेलात सुटून जाते, तर त्यामुळे दाबून घ्यायची खसखस.
साईड
आता हे आपण साईडचं पीठ काढून घ्यायचं बघा अशा प्रकारे. पुऱ्यांचं कसं करतो त्याच टाईपमध्ये करायचं आपण हे.
हे बघा, आपण तेल आता पहिलेच गरम व्हायला ठेवून दिलेलं होतं, पण मध्ये बंद केलं होतं जास्त तापल्यामुळे. परत आता गॅस चालू केलेला आहे. आपण छान पहिलेच तळून घेत सॉरी पहिलेच तेल गरम करून घेतलेलं आहे.
तेल तापलं का
आता हे तेल तापलं का त्याच्यामध्ये आपण एक छोटीशी गोळी सोडून पाहायची पिठाची. हे बघा, तेल तापल्यावर बघा कशी तेल असे बबल्स येऊ राहिले,
ती वरती येईल.
वरती येईल आता.
हां,
छान तेल तळलं का, सॉरी छान तेल तापलं का वरती येते. हे बघा, आपण जे आपण जी गोळी टाकून घेतलेली होती ना पिठाची, बघा वर आले बघा लगेच छान, म्हणजे तेल आपलं छान त तापल्या गेलेलं आहे, <laughs> तळलं तापलं. हे बघा,
जिकडनं खसखस लावेल तिकडनं वरती ठेवायचं.
ऐकलं का, जिकडनं खसखस लावलेली आहे तिकडनं कधीही तळताना पहिल्यांदा वरती ठेवायचं आणि हळू सोडायचं. हां, तेल काही नाही, जाऊ दे, पुढचं टाक आता, चिकटलं तर चिकटू दे. एक एकदम पातळ अनारसे मम्मीने थापलेले आहे आणि हे आता आपण सारे अनारसे एकसाथ तळून घेऊ. फ्राय पॅनमध्ये कसं हो, तेल टा टाकलं का जास्त आणि सगळे अनारसे आपण तळू शकतो. तसं कढईमध्ये कसं खूप क थोडं थोडं टाकून करावं लागतं, एक एक दोन दोन टाकूनच तळावं लागतात. ज्यावेळेस आपण अनारसे करतो ना त्यावेळेस आहे ना तेल असं थोडं थोडं वरती टाकायचं असतं, म्हणजे अनारसे आपले छान फुलतात. बघा, अनारसेला आपण छान पलटी मारली आहे आता. तर बघा किती छान सुरेख कलर आलेला आहे, गोल्डन गोल्डन कलर आला, सोनेरी कलर आलेला. हा मस्त छान स्मेल येते, हा मस्त स्मेल येते एकदम गोड गोड.
ती चाळणी कुठे आहे ग?
आता आपण अनारसे झाले आहे, अनारसे छान काढून घेतले.
ते गुळाचे म्हणून लाल लाल दिसते.
हे बघा, गुळाचे ना तर गुळाचे जे अनारसे असतात ना ते लालच दिसतात आणि गुळाचे अनारसे कसे हो खाताना नरम लागतात, म्हणजे आपण साखरेचे अनारसे करतो ना ते फार कडक होऊन जातात. तर गुळाचे अनारसे, गुळ आपल्या म्हणजे शरीरासाठीही चांगला असतो, तो का कधीही काही गोष्टी आपण गुळाच्या खाल्ल्या तर चांगल्या असतात. हे आहे आपले गुळाचे अनारसे, किती छान कलर आलाय बघा, मस्त एकदम.
आणि चाळणीवर काढायचे म्हणजे तेल.
आणि चाळणीवर काढायचे म्हणजे तेल आपलं निथरून जातं, एक्स्ट्रा तेल आलेलं असतं ते. हे बघा, झाले आपले अनारसे, किती छान अनारसे झालेले आहे. सगळ्यांनी अनारसे नक्की खायला या. किती सुंदर गोल्डन कलर आलेला आहे. तुम्ही पण ही recipe नक्की ट्राय करा आणि comment करून सांगा ही recipe तुम्हाला कशी वाटली. आवडले तर like आवडले तर like करा, comment करा, share करा जास्तीत जास्त. चला बाय बाय. पूर्ण व्हिडिओ न स्किप करत करता बघा.